निष्काम कर्मयोगी शिवयोगी जगद्गुरु जनार्दन स्वामी मौनगिरी महाराज यांच्या कृपाशीर्वादाने त्यांच्या उत्तराधिकारी अध्यात्म शिरोमणी जगद्गुरु स्वामी शांतिगिरी महाराज यांच्या प्रेरणेने व पावन सानिध्यात कृतज्ञता व गौरव सन्मान सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. हा सोहळा शुक्रवार दिनांक 31/10/2025 रोजी सायंकाळी 4 ते 6 या दरम्यान बाबाजींची पालखी मिरवणूक करून या ठिकाणी पार पडला. या कार्यक्रमासाठी संत उपस्थितीमध्ये डॉक्टर स्वामी सुब्रमण्यमगिरी महाराज, शक्ती सयाश्रम कासली हे प्रमुख उपस्थित होते. तर गौरव सन्मानित अतिथी म्हणून डॉक्टर समीर फुटाणे, सह्याद्री हॉस्पिटल नाशिक येथील नामवंत डॉक्टर आहेत. त्यानंतर संदीप मुरुमकर, वृंदावन लॅबचे ओनर कोपरगाव, डॉक्टर निलिमा नरोडे, भूलतज्ञ कोपरगाव, डॉक्टर रवींद्र राजेंद्र वाघडकर आणि डॉक्टर शेखर फडके या अतिथीगण डॉक्टरांचे या ठिकाणी कृतज्ञता आणि गौरव सन्मान या ठिकाणी करण्यात आला. यावेळी प्रमुख उपस्थितीमध्ये मात्र कोपरगाव तालुक्याचे विद्यमान आमदार आशुतोषजी काळे व जी आबा परजणे,
केशवरावजी भवर साहेब
हे उपस्थित होते. यांच्या उपस्थितीमध्ये आलेल्या सर्व डॉक्टर्स यांचा कृतज्ञता सन्मान सोहळा करण्यात आला होता. यावेळी बाबाजींनी सांगितले की डॉक्टर आणि संत हे मात्र जीवनामध्ये आमूलाग्र बदल करणारे एकमेव असून डॉक्टर हा शरीराचा करून या ठिकाणी शरीर दुरुस्त करते, परंतु संत हे विचाराने माणसाचे आत्मपरीक्षण करून माणसाचं जीवन सुजलाम सुफलाम करण्यासाठी अध्यात्म हे फार महत्त्वाचं आहे, असे बाबाजींनी सांगितले. यावेळी डॉक्टर आणि संत यांच्याशिवाय जगद्गुरू यांचे म्हणणे आहे की जीवन सफल होऊ शकत नाही, अशी देखील माहिती यावेळी बाबाजींनी आपल्या प्रवचनातून सांगितली होती. या कार्यक्रमासाठी विशेष करून बाबुराव नामदेवराव मलिक, दत्तात्रय बाबुराव मलिक, भीमाबाई बाबुराव मलिक, प्रमिला दत्तात्रय मलिक, अर्थात हा कार्यक्रम मलिक कुटुंबियांनी त्यांच्या कृतज्ञता व गौरव सन्मान सोहळ्याचे आयोजन यावेळी केले होते. यावेळी मात्र समस्त मलिक परिवार कासली तसेच जयबाबाजी भक्त परिवार मंडळ कासली, संत गंगागिरी महाराज भजनी मंडळ कासली, त्याचबरोबरीने भक्तिगीतांचा संगीतिक मैफिल प्राध्यापक राहुल शिंदे, स्वर सिंधुरा संगीत मंच नाशिक यांच्या वतीने आयोजित करण्यात आले होते. या कार्यक्रमासाठी शिरसगाव, सावरगाव, गोदेगाव, घोळेगाव, आपेगाव, उक्कडगाव, तिळवणी नव्हे तर पंचक्रोशीतील भाविक भक्तगण बहुसंख्येने उपस्थित होते. यावेळी डॉक्टर समीर फुटाणे यांनी आपला या कुटुंबियाशी जुने संबंध असल्याचे देखील सांगितले आहे. यांचा ऋणानुबंध आहे आणि या ऋणानुबंधामुळेच मला आज कासली गावात येता आलं, असे देखील डॉक्टर समीर फुटाणे यांनी सांगितले. तर तालुक्याचे आमदार आशुतोषजी काळे यांनी मात्र आपण सर्व कार्यक्रमामध्ये सर्व समाजाच्या हिताचे निर्णय घेण्यासाठी आपण या ठिकाणी संतांच्या महात्मांच्या जीवावरती त्यांच्या आशीर्वादानेच आपण गावाचा विकास व तालुक्याचा विकास साधत असल्याचे आशुतोष काळे यांनी आपल्या मनोगतात सांगितले आहे. तर यावेळी राजेश आबा परजणे यांनी देखील या कासली कुटुंबियांना शुभ प्रेरणा देऊन या ठिकाणी कार्यक्रमाला शोभा वाढवली आहे. CNI Maharashtra न्यूजसाठी संपादक अमीन शेख, अहिल्यानगर.
आज मलिक भाऊंनी आणि मलिक कुटुंबियांनी माझा खूप जुना त्यांचा सौहार्दपूर्ण संबंध आहे. आज त्या संबंधाला एक त्यांनी वेगळं रूप दिलं. आपल्या कासली गावात मला बोलवून इतक्या प्रेमरसपूर्ण वातावरणामध्ये बोलवलं, याच्याबद्दल मी त्यांचा मनापासून आभारी आहे. आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने बऱ्याचशा रुग्णांची सेवा करण्याची संधी सुद्धा मिळाली. आज सगळे संत महंत मंडळी इकडे आहेत, सो त्यांच्यासमोर मी फक्त एकच गोष्ट सांगतो की डॉक्टर आणि पेशंट याचं नातं कसं असावं याच्याबद्दल जो माझा विचार आहे, ते नातं ना वडील आणि मुलासारखं असावं. ते मित्रत्वाचं पण नको आहे, ते आईचं पण नको आहे, कारण आईची भोळी माया असते. डॉक्टरला पेशंटसाठी कधी कधी मायाळू पण व्हायला लागतं, कधी कधी कडक निर्णय पण घ्यावा लागतो. सो म्हणून ते नातं वडील आणि मुलगा याच्यासारखं असावं. भले माझ्या पेशंटचं वय 60 असो, 70 असो, 80 असो, मला त्याच्याकडे मुलासारखंच बघायला लागतं. सो या विचारासाठी या बोलण्यासकट मी स्वामींचं आणि या निमित्ताने तुमच्या सगळ्यांचा आभार मानतो आणि अशा सगळ्या <clears throat> भक्तिरसपूर्णात मला बोलवलं आणि पापप्रक्षालनाची पण संधी दिली, त्याच्याबद्दल तुम्हा सगळ्यांचं धन्यवाद. Thank you.
या ठिकाणी बाबुराव नामदेव मलिक आणि त्यांचं पूर्ण कुटुंबीय यांच्या वतीने आयोजित कृतज्ञ व गौरव सन्मान सोहळा या ठिकाणी आयोजित केलेला आहे. ज्यांच्या हस्ते हा सोहळा झाला असे जगद्गुरु स्वामी शांतिगिरीजी महाराज, तसेच या निमित्ताने उपस्थित असलेले डॉक्टर स्वामी सुब्रमण्यम गिरीजी महाराज, ज्यांचा सन्मान या ठिकाणी झाला, असे doctor Sameerji Phutane sir, doctor Phadke sir, doctor Sandeep Murumkar sir, doctor Nilimatai Narode madam, doctor Rajendra Waghadkar sir आणि डॉक्टर डागा, तसेच या निमित्ताने उपस्थित असलेले आपले मुंडे महाराज आणि नाटेगावचे शिवानंदगिरीजी महाराज, या निमित्ताने उपस्थित असलेले सर्व परिसरातील भक्त, सर्व ग्रामस्थ, या निमित्ताने या सर्व डॉक्टर मंडळींचा विशेष सन्मान गौरव या ठिकाणी झालेला आहे. आपल्या सर्वांना कल्पना आहे, कोविडच्या काळामध्ये आपण डॉक्टर्स जे होते त्यांना देव म्हणून त्या ठिकाणी बघत होतो. पण पूर्ण जगामध्ये महामारी, कोविडची महामारी त्या ठिकाणी चालू होती आणि डॉक्टरांचं ज्याचं चांगलं आहे, म्हणजे आपल्या सगळ्यांचे डॉक्टर एक असतातच, परंतु डॉक्टरांना विशेष आपण सर्वजण प्रार्थना करत होतो का मला बरं करा, कारण की कोविडची महामारी सगळीकडे झालेली होती. अनेक आपले जवळचे लोक, नातेवाईक बाधित झालेले होते, काही लोक आपल्याला सोडून गेले आणि म्हणून डॉक्टरांचं महत्त्व त्यावेळेस आपल्याला सर्वांना समजलं आणि आपले हे जे काही कुटुंब आहे यांनी हा सोहळा जाणून बुजून ठेवला आहे. मी त्यांचं विशेष अभिनंदन करतो का हा सोहळा यांनी ठेवला. आणि सर्व आपले नामवंत डॉक्टर्स कोपरगावचे आहे, डॉक्टर फुटाणे सर आहे, महाराज हे आपले डॉक्टर मुरुमकर सर आहे. बाबाजी किती शाखा आहे सर आपल्या? शाखा किती आपल्या लॅबच्या? 26 शाखा आहे सर, लॅब 26 आहे महाराष्ट्रभर, नुसतं कोपरगावमध्ये नाही. तसेच आपले डॉक्टर फडके सर आहे, यांची खूप मोठी प्रॅक्टिस आहे. गौतम बँकेच्या बाजूलाच हॉस्पिटल आहे.
हा, ते आम्ही ते गौतम बँक बनवलं तिथे म्हणलं बा.
<laughs> रोज तिथं कोणी ना कोणी पेशंटला भेटायला त्या ठिकाणी निमित्ताने जाणं असतं. आणि आपले फुटाणे सर आता मी पहिल्यांदाच भेटलो, पण सह्याद्री हॉस्पिटल तर आपल्याला कल्पना आहेच का जगभर आपल्या गावातील एका मुलीचा जीव त्यांनी वाचवला. अशा सर्व नामवंत डॉक्टरांचा या ठिकाणी सोहळा ठेवला. मी या कुटुंबाचं मनापासून अभिनंदन पुन्हा एकदा करतो. आपल्या सर्वांना झालेल्या दिवाळी सणाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. हे वर्ष आपल्याला सुख समृद्धी आणि भरभराटीचं जावं अशा प्रकारची प्रार्थना करतो. जय बाबाजी, जय जनार्दन.